नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष असे सुक्या मेव्याचा पाक कसा बनवायचा ते बघणार आहोत. श्रीकृष्णांना छप्पन भोग चढवले जातात, त्यापैकी हा एक पदार्थ सुद्धा घरोघरी केला जातो. बघा, फार टेस्टी असतो आणि सोबतच हेल्दी सुद्धा असतो, भरपूर दिवस टिकतो. आता त्यासाठी आपल्याला एक मोठी वाटी खोबरं लागणार आहे. सुकं खोबरं आपण बारीक किसून घेतलेलं आहे. आता हे ड्रायफ्रूट लागणार आहे. यामध्ये आपण दोन ते तीन चमचे मनुके, तीन चमचे बदाम, तीन चमचे काजू, तीन चमचे आपण मगज बी घेतलेला आहे, दोन चमचे आपल्याला खसखस लागणार आहे. आपण सुक्या खोबऱ्याऐवजी येथे को-, डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, परंतु सुक्या खोबऱ्याची टेस्ट अतिशय छान येते. पिस्ता सुद्धा मी येथे दोन चमचे घेतलेले आहे. मखाना लागणार आहे आपल्याला एक वाटी. डिंक घेतलेला आहे, हा डिंक ऑप्शनल आहे, काही ठिकाणी वापरत नाही डिंक, आवडत असेल चालत असेल तरच घाला. आता हे सर्व ड्रायफ्रूट आपल्याला एका पॅनमध्ये छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. पॅनमध्ये दोन ते तीन चमचे मी साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे जे तीन चमचे काजू घेतलेले आहे हे छान असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे तुपावरती. आता हे सर्व ड्रायफ्रूट भाजत असताना गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे ड्रायफ्रूट आपले व्यवस्थित भाजले जातात. आता बदाम सुद्धा अशा पद्धतीने आपण तुपावरती भाजून घेऊया. आता ह्यामधनं तडतड आवाज यायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं आपले बदाम सुद्धा व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. बघा, कलर सुद्धा चेंज झालेला आहे बदामाचा. आता हे एक वाटी मखाना आपण येथे भाजून घेणार आहोत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे मखाना हा अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे, भरपूर सारे गुणधर्म यामध्ये असतात, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाण्यासाठी अतिशय हा उत्तम पर्याय आहे. आणि या पदार्थामध्ये, या पाकमध्ये आपण हा वापरल्यामुळे हा पदार्थ आपला अतिशय पौष्टिक असा बनतो. आता हे सुद्धा छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. बोटाने असं प्रेस करून बघायचं आहे, छान असा हा फुटला गेला, ह्याचे तुकडे झाले की समजून घ्यायचं आपले मखाणे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. आता हे भाजले गेलेले मखाणे सुद्धा आपण काढून घेऊया. कढईमध्ये पुन्हा आपण दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकून घेणार आहोत. तुपामुळे अतिशय छान असा स्वाद आणि सुगंध येतो आपल्या या पाकचा.
आता जो डिंक आपण घेतलेला आहे दोन चमचे, तो सुद्धा छान असं तूप एकदम कडकडीत गरम करून त्यामध्ये आपण हा डिंक छान असा तळून घ्यायचा आहे. आपण बघू शकता किती छान असा फुलतो आहे. डिंक असा फुलला की लगेचच आपण त्याला काढून घेऊया. आता डिंक भाजून झाल्यानंतर जे आपण तीन चमचे मगज बी घेतलेलं आहे ते सुद्धा छान असं तुपामध्ये भाजायचं आहे. बघा छान असं तडतड उडायला लागलं की समजून घ्यायचं आपलं मगज बी व्यवस्थित असं भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण जे काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे सर्व अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे असतात. आता जे खोबरं आपण घेतलेलं होतं एक मोठी वाटी, ते सुद्धा यामध्ये टाकून भाजून घेऊया. आता खोबरं भाजण्यासाठी आपल्याला साजूक तूप टाकण्याची गरज नाही. खोबऱ्यामध्ये त्याचं स्वतःचं असं ऑइल असतं आणि फारही भाजायचं नाहीये. खोबरं सुद्धा छान असं थोडंसं कुरकुरीत झालं की थांबवायचं आहे. आता खोबरं थोडंसं भाजून झालं की जे दोन चमचे आपण खसखस घेतली होती ती सुद्धा यामध्येच भाजून घेऊया आपण. हे बघा खसखस सुद्धा आपली छान अशी तडतड उडायला लागलेली आपल्याला दिसत असेल. खसखसचा स्वाद हा फार छान येतो या पदार्थामध्ये. आपण सर्व ड्रायफ्रूट व्यवस्थित असे भाजून घेतले की आपला हा पदार्थ खायला तर टेस्टी बनतोच, त्यासोबतच भरपूर दिवस टिकण्यासाठी मदत होते. आता हे सर्व मिश्रण आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता एका ताटामध्ये आपण हे थोडं थोडं करून काढून घेऊया. हे बघा आपलं सर्व आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आहे सर्व ते व्यवस्थित असे सर्व भाजून झालेले आहे. आता हे सर्व आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. आपण फक्त यामध्ये मनुके भाजलेले नाहीये. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वेलची पूड आणि साखर बारीक करून घेतली होती. त्याच भांड्यामध्ये मी जे एक वाटी मखाणा आपण भाजून घेतलेले आहे ते छान असे बारीक करून घ्यायचे आहे. छान याची बारीक करून घेतलाय, फारही बारीक पावडर नाही करायची आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, नाहीतर याला बर्फीचा टेक्स्चर येईल. मखाना बारीक झाले की आपण यामध्ये बाकीचे डिंक, काजू, बदाम हे जे घेतलेलं आहे ते सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं जाडसर असं मिक्सर चालू बंद करून ह्याची पूड करून घेऊया. हे बघा जाडसर असं छान असं आपलं बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खोबरं बारीक करायचं नाहीये.
थोडेसे पिस्त्याचे काप मी येथे टाकून घेणार आहे. पिस्ता हा रोस्टेड होता माझ्याकडे, त्यामुळे मी हा भाजून घेतलेला नाहीये. एक चमचा मी येथे वेलची पावडर आणि टाकून घेतलेली आहे छान अशी मिक्स करून. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण थोडीशी सुंठ पूड सुद्धा यामध्ये टाकली तरी सुद्धा याचा स्वाद अतिशय छान येतो. आता हे वाटीच्या साहाय्याने आपल्याला मिश्रण मोजून घ्यायचं आहे, कारण जेवढं आपलं हे मिश्रण भरणार आहे त्याच्या अर्ध आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता चार वाटी मिश्रणासाठी आपण येथे दोन वाटी गूळ घेतलेला आहे. थोडंसं कढईमध्ये दोन ते तीन चमचे फक्त पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हा जो दोन कप आपण दोन वाट्या गूळ घेतलेला आहे तो छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याचा पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त गूळ आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाला की लगेचच गॅस आपण बंद करून घेणार आहोत. आता जे मनुके होते आपण ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि जो गूळ आपण वितळून घेतलेला आहे तो थोडा थोडा करून या मिश्रणामध्ये आपण मिक्स करून घ्यायचा आहे. आता गूळ आपला गरम असल्यामुळे वितळलेला हा असा उलटण्याच्या साहाय्याने मी मिक्स करून घेणार आहे. सर्व व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आपलं हे मिश्रण आणि ह्याचा सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे. आता एका भांड्याला थोडंसं साजूक तूप लावून ठेवलं होतं मी, हे बघा अशा पद्धतीने. आता हे सर्व मिश्रण यामध्ये टाकून छान आपल्याला सेट करायचं आहे हे वडी थापण्यासाठी, वडी तयार करण्यासाठी. यामध्ये वापरले गेलेले पदार्थ सर्व हेल्दी असल्यामुळे फार ही हा पदार्थ फार टेस्टी आणि हेल्दी बनतो आणि छान असे सर्व भाजून घेतल्यामुळे भरपूर दिवस टिकतात. श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवण्यासाठी प्रामुख्याने वृंदावनमध्ये घरोघरी हा पदार्थ केला जातो. छान असं आपलं हे मिश्रण थापून झालेलं आहे, सेट करायला ठेवायचं आहे. थोडेसे पिस्तेचे काप मी वरून टाकून घेतलेले आहे. आता याला आपण एक ते दीड तासासाठी आपण साईडला ठेवून देऊया. रूम टेम्परेचरवरच ठेवायचा, थंड करून घ्यायचं आहे. हे फ्रीज वगैरे मध्ये ठेवण्याची गरज पडत नाही याला. आता आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या प्रमाणात आपण ह्याच्या वड्या कापून घेणार आहोत. हव्या त्या आकारात आपण ह्याच्या वड्या कट करून घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, मी असं शंकरपाळ्याच्या आकारामध्ये याच्या वड्या कट करून घेणार आहे. छान अशा जाड मोठ्या मोठ्या आपल्या वड्या मिनिटात बनवून तयार झालेल्या आहे, आपल्याला दिसत असेल. अतिशय पौष्टिक, हेल्दी, टेस्टी, क्रिस्पी असा हा पदार्थ आपला तयार झालेला आहे मेवा पाक. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.